नमस्कार, मी विजय घागरे. All India Crime News एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्हा व शहरातील जनता भाजप व काँग्रेस यांच्या कामाला, निष्क्रियतेला कंटाळली आहे. त्यामुळे शोषित, पीडित व एक सामान्य तसेच घराणेशाहीला हाणून पाडण्यासाठी वंचित बहुजन आघाडी ज्या ज्या समाजाला या प्रस्थापित लोकांनी वंचित ठेवलं आहे त्यांना उमेदवारी देणार, तसेच शंभर टक्के ओबीसी समाजाला विधानसभा जागा देणार. सोलापूर शहर उत्तर व सोलापूर दक्षिणमधून इच्छुक उमेदवार वंचित बहुजन आघाडीमध्ये ओबीसी नेते, ज्यांनी सोलापूर विद्यापीठ नामांतर लढ्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नाव मिळावे म्हणून सक्रियपणे मोठ्या प्रमाणात काम केलं. जनगणना दोन हजार अकराच्या आधार कार्डाच्या माध्यमातून सोलापूर जिल्हा व शहरमधून एक हजार तरुणांना नोकरीची संध्या नोकरीची संध्या उपलब्ध करून दिल्या. महाराष्ट्र पोलीस टाईमच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मिटवण्यासाठी प्रयत्न केले. वंचित, शोषित घटकांना एकत्रित करून त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडली. येणाऱ्या विधानसभेत दक्षिण सोलापूर विधानसभा अथवा शहर उत्तरमधून उमेश काळे यांच्या वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारीची चर्चा जनतेतून होत आहे. ही बातमी वृत्त संकलन केली आहे All India Crime News Express Maharashtra प्रतिनिधी बाळासाहेब लोंढे यांनी.